सो गाईज, तर आज आहे 15 दिवसाच्या गणपती बाप्पाचं विसर्जन. सन्माननीय दयानंद चोरघे साहेबांच्या घरच्या गणपतीचं विसर्जन आहे. 15 दिवस दरवर्षी या बाप्पाचं आगमन होतं आहे, तर नक्कीच हा विसर्जन सोहळा आपण नक्कीच बघा. सो भरपूर सर गणेश भक्त जमा होत आहेत. केने साहेब, या, welcome. हो, मग तुम्ही आले वेटिंगला आहे. सो विसर्जनाची सर्व तयारी झालेली आहे आणि आता उत्तर पूजा होईल, त्यानंतर गणपती बाप्पाच्या विसर्जन सोहळ्याला. तर आपण पाहू शकता, आमचे युवा नेते, युवा उमेदवार वीरेनदादा उत्तर पूजा करणार आहेत. DY foundation सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी मातोश्री आहेत, सर्वजण त्यांचा आशीर्वाद घेतात. सो या ठिकाणी आमची छोटी चिमुकली आहे. विहाना, कशी आहेस तू बेटा? जेवली का तू? जेवली का? ए, जेवली का तू? आमचे महाजन गुरुजी देखील आलेत. गुरुजी, तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. एक ठाणे जिल्ह्यातील, आपल्या कल्याण शहरातील, आपल्या तालुक्यातील प्रसिद्ध असे आपले भटजीबुवा आहेत महाजन सर.
यजमानाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. डोळ्याला पाणी लावायचं. नेत्राभ्यामुदकस्पर्शः. अपवित्र पवित्र वा सर्वावस्थां गतोऽपि वा यः स्मरेत् पुण्डरीकाक्षं सभा.
वगैरे झालेली आहे. थोड्याच वेळात गणपती बाप्पाचं विसर्जन सोहळा सुरू होणार आहे. हाय गाईज, तर नवीन पाहुणा आत्ताच जॉईन झालेला आहे. आता बघू शकता, अगदी 5 मिनिटापूर्वी. स्वागत आहे तुझं.
तस्मै देवाय हविषा विधेम.
झालेली आहे आणि दर्शन घेतलं जात आहे.
म्हणजे काय? मग काय? इप्सित मनोकामना सिद्धिरस्तु.
शांतिरस्तु पुष्टस्तु. माळ नाही टाकलं तर काय फायदा?
पूजा वगैरे झालेली आहे आणि बाप्पा निघण्याची वेळ आलेली आहे. विसर्जनाचा सोहळा. भाऊ मामा सर्व तयारी करतात इकडे. भाऊ मामा घाई करू नका. सो आता आनंदाचा हा सोहळा आहे आणि विसर्जन सोहळा सुरू होणार आहे. तिकडे ताई अजून नटते
व्हिडिओ चालू होतो, खाली कॅमेरा धरले.
आलंय. सो भाऊ मामाचं पण यावर्षी लग्न होईल. सो या ठिकाणी छोट्या बाप्पाला विराज संपूर्ण घर दाखवत आहेत. सो ताईनी सुंदर असे मोदीचे उकडे मोदक आणलेले आहे.
उकडे मोदक.
क्या बात, तुम्ही बनवलेत का?
नाही नाही, सगळे बनवले, एकीने नाही बनवले. असे कसे एकी बनवले? तिने एकही बनवलेला नाही, एक पण हात सुद्धा लावलेला नाही तिने. आम्ही बनवला ते.
छान छान बनवले. तू खात नाही का? खात नाही? किती टाइम जेवण करते?
नाही.
जेवण नाही करत, फक्त दूध.
दिसते ना तशी ती खात नाही.
दूध
दूध पण आता घेतलं, विसर्जनावर टाइम होईल त्याच्यामुळे बरं काहीतरी भरवते.
काय त्याच्यात? कॉईन भेटला? अरे मला नाही भेटला. मा तुला भेटला कॉईन?
मोदक मध्ये भेटला.
हिने ठेवल्यात मोदक मध्ये. सो बाप्पा आता मखारातून बाहेर येत आहेत. मोरया वहिनी, हळू हळू हळू. मंगलमूर्ती गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. हा बाप्पा चालले आता. <laughs> तर वीरेन भाऊ, सो 15 दिवसाचा सोहळा कसा वाटला? बाप्पा जाता आता कसं वाटतंय?
खूप मस्त, एकदम ब्लेस.
आता थोडासा दुःख होत असेल, परंतु 15 दिवस खूप सेवा केली बाप्पाची तुम्ही.
वगैरे असं काही नाही, आता जातील तेव्हाच पुढच्या वर्षी परत येतील.
येतील, बरोबर आहे. <laughs> सो नाईस. आणि खऱ्या अर्थाने ही सेवा मखर खाली झालेली आहे, परंतु बाप्पा आता निघण्याच्या तयारीत आहेत. सर्व तयारी झालेली आहे.
सो गाईज, आता बाप्पा निघाले आपल्या गावाला. वीरेन भाऊ, विराज भाऊ गणपती बाप्पा उचलतील. तुम्ही गणपती बाप्पा मोरया. मोरया, मोरया. कर तुलसी हार गला. सो गणपती बाप्पाचा आशीर्वाद घेताना आमच्या सर्व ताई परिवार या ठिकाणी पाहतोय. ए, माहेरचा गणपती आहे, पडू दे बाया.
मोरया.
सो गाईज, आता आम्ही पोहोचलो तळ्यावर आणि या ठिकाणी तीन गणपती आहेत आजच्या 15 दिवसाचे. त्यांची आरती होईल, नंतर विसर्जन सोहळा संपन्न होईल.
ए बाबा. सो गाईज, तर विसर्जन सोहळ्यामध्ये आता शेवटचा टप्पा आलेला आहे. बाप्पाचं विसर्जन होणार. DY फाउंडेशनचे बरेच पदाधिकारी होते उपस्थित, त्यामध्ये उपाध्यक्ष शिवदास केने आणि बरेच पदाधिकारी होते. तर नक्की हा ब्लॉग बघा, तुम्हाला आवडेलच. विसर्जन सोहळा, 15 दिवसाचा बाप्पा, चोरघे परिवार. धन्यवाद.